आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
कल्याण पूर्वेतील खडेगोळवली, कैलासनगर आदी परिसरात गेल्या अनेक महिन्यांपासून नागरिकांना पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे. पाणी टंचाईच्या विरोधात आज भाजपने कल्याण डोंबिवली महापालिकेच्या ड प्रभागावर मोर्चा काढला. संतप्त झालेल्या नागरिकांनी प्रभाग कार्यालयासमोरील कल्याण पुणा लिंक रोडवर ठिय्या मांडून तब्बल 3 तास रास्ता रोको आंदोलन केले. महापालिकेने पाणी टंचाई सोडवण्याचे लेखी आश्वासन दिल्यानंतर भाजपने रास्ता रोको आंदोलन मागे घेतले. भाजपचे माजी नगरसेवक मनोज राय यांनी काही दिवसांपूर्वी पाणी टंचाईच्या विरोधात ड प्रभाग कार्यालयात धडक दिली होती. त्यावेळी त्यांनी अधिकारी वर्गास चांगलेच धारेवर धरले होते. त्या पश्चातही पाणी समस्या सुटली नसल्याने त्यांनी आज नागरिकांसह ड प्रभाग गाठले. यावेळी त्यांच्यासोबत भाजपचे जिल्हाध्यक्ष नंदू परब, माजी जिल्हाध्यक्ष नरेंद्र सूर्यवंशी, पदाधिकारी शशिकांत कांबळे, अभिमन्यू गायकवाड, संजय मोरे, विक्रम तरे होते. संतप्त झालेल्या नागरिकांनी आमच्या तोंडचे पाणी चोरणाऱ्या पाणी चोर महापालिकेच्या आयुक्तांनी तातडीने आमच्या समोर यावे अशी मागणी केली. आंदोलनकर्त्यांचा सामना करण्यासाठी अधिकारी वर्ग येत नसल्याने संतप्त आंदोलनकर्त्यांनी कल्याण पुणा लिंक रोडवर ठिय्या देत तब्बल 3 तास रास्ता रोको केला. या आंदोलनात भाजप आमदार सुलभा गायकवाड या देखील सहभागी झाले. यानंतर महापालिकेच्या शहर अभियंता अनिता परदेशी आणि सहाय्यक आयुक्त उमेश यमगर यांनी आमदार गायकवाड यांच्याशी चर्चा केली. मात्र संतप्त नागरिक काही एक ऐकण्यास तयार नव्हते. महापालिकेच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करीत आयुक्तांनी समोर यावे या मागणीवर ठाम होते. अखेरीस चर्चेअंती महापालिका शहर अभियंता परदेशी यांनी पाणी समस्या सोडवण्यासंदर्भात लेखी आश्वासन दिले. त्यानंतर रास्ता रोको मागे घेण्यात आला.
आयुक्त 2 मिनिटासाठी येऊ शकले नाही.
आमच्या जिल्हाध्यक्षांनी, आमच्या सन्माननीय आमदार मॅडमनी, आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी काय मागणी केली, आम्हाला फक्त पाणी पाहिजे. 2 तास आम्ही बसलो. 2 तास जर हे गेंड्याच्या कातडीच्या अधिकाऱ्यांना काय थोडी सुद्धा काय शरम फिरम नसेल तर मग त्याचा अर्थ काय? पुन्हा बसणार आम्ही, पुन्हा बसणार. आता ते सांगतात आम्ही सुरळीत करू, नाही सुरळीत केली तर पुढच्या आठवड्यात परत जिल्ह्याच्या वतीने बसणार आम्ही. पण ह्यांना थोडी तरी जाणीव पाहिजे त्या गोष्टीची. आणि कसं आहे, दोषी अधिकाऱ्यांना जोपर्यंत निलंबित करत नाही ना तोपर्यंत हे पाण्याचा प्रश्न सुटणार नाही.
आम्ही 1.5-2 महिने नाही, एक महिन्यापासून प्रयत्न चालू आहे. पत्रव्यवहार केले, वेळोवेळी जाऊन भेटलो, त्यांना सांगितलं कल्याणसाठी 150 ml पाण्याची तुम्ही सुविधा केलेली आहे, तेवढं आम्हाला द्या. 60 ml सुद्धा पाणी येत नाही. त्यानंतर सुद्धा काल आम्ही प्रस्ताव मांडला की साहेब जरा आमच्यावर तुम्ही कृपादृष्टी करवा आणि पाणी द्या, तरी नाही. आजही त्यांना निवेदन दिलं, त्यांनी काल आम्हाला सांगितलं आम्ही आधी पाणी पुरवठा देतो तुम्हाला. कोणालाही काही केलेलं नाही, आम्हाला पर्याय राहिला नाही. सरकारने आम्हाला पाणी दिलंय का? 100% पाणी दिलंय. मग चोरताय कोण? तर KDMC अधिकारी पाणी चोरताय.
त्यामुळे आम्हाला हे आंदोलन करावं लागलं. सरकार जे आमच्या हक्काचं देते ना, ते KDMC प्रशासन आम्हाला देत नाहीये. हक्काचं पाणी आम्हाला देत नाही. सरकारने आम्हाला पाणी दिलेलं आहे, ते पाणी चोरून अन्य ठिकाणी वळवतायत. कोणाला वळवतायत तुम्ही शोध काढा, तुम्ही शोध काढायचा. एवढ्या लोकांना एवढ्या सगळी मगरुरी की आम्ही 1.5-2 तासांनी इथं बसतोय. सांगितलं आम्ही पत्र द्या आम्हाला, त्यांनी आम्हाला सांगतायत पत्र द्या आम्हाला, पत्र द्या, पत्र द्या, पत्र देत नाही तुम्ही लोक. ही मगरुरी का झाली आहे? कारण इथे इलेक्शन्स नाही म्हणून.
आज इथे जे आंदोलन चालू आहे हे कल्याणपुरेचं हक्काचं पाणी मिळावं यासाठी इथे आंदोलन चालू आहे आमच्या कार्यकर्त्यांचं आणि नगरसेवकांचं. कारण वारंवार आम्ही आयुक्तांकडे 3 वेळा मिटिंग घेतल्या आणि माझं लेटर तर नेहमीच जातात की पाण्याच्या समस्या सोडा, पाण्याच्या समस्या, पण त्या आमच्या काय पाण्याच्या समस्या सुटत नाही. शेवटी आज हे यांना आंदोलनाचं हे पवित्र हातात घ्यावं लागलं, त्याच्यामुळे खूप संतापलेले आहेत. आणि आयुक्तांनाही आता मी फोन केले की तुम्ही 2 मिनिटं या आमच्या यांना भेटा जरा, ते सांगतात की तुमच्या
शिष्टमंडळाला
शिष्टमंडळाचे आमचं बोलणं झाले, 1:30 वाजता आमच्याकडे येणार आहेत. पण ते असं काय बोलणं इथं
असं आयुक्तांवर कारवाईची मागणी करणार का तुम्ही मुख्यमंत्र्यांकडे?
आयुक्तांवर कारवाई ना सर्व चार जे पाणी सोडायला कर्मचारी असतात किंवा जे पाणी देतात इकडे किती MLA ते आम्हाला हे करत नाहीत ना.
आयुक्तांवरती नाही, कर्मचाऱ्यांवरती.
ठीक आहे, thank you.
हा, त्यांच्यावर कारवाई करू द्या, त्यांच्यावर ते एक अधिकारी.
दोषी अधिकाऱ्यांना निलंबित करा.
आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.